धन म्हणजे विष आहे, म्हणून धनाच्या मागे पळू नका. भागवताचार्य शिवाजी महाराज पवार यांचा उपदेश. धन म्हणजे एक प्रकारचं विष आहे, त्यामुळे कोणीही त्या धनाच्या मागे पळू नका, त्याचा तुम्हाला फार त्रास होईल. धनामुळेच सर्व सुख मिळतं असं नाही. सुख जर प्राप्त करायचं असेल तर संताकडे जा, ते तुम्हाला सुख प्राप्त करून देतील, असा उपदेश भागवताचार्य शिवाजी महाराज पवार यांनी केलाय. आज गुरुवार दिनांक 1 फेब्रुवारी 2024 रोजी नंदनवन कॉलनी येथे रात्री 9 ते 11 आयोजित करण्यात आलेल्या कीर्तन सोहळ्यात ते बोलत होते. जालना शहरातील नंदनवन कॉलनी येथे शिवपुराण सप्ताहाचं आयोजन करण्यात आलंय. या सप्ताहात आज भागवताचार्य शिवाजी महाराज पवार यांचं कीर्तन झालं. यावेळी त्यांनी जनतेला उपदेश करताना सांगितलं की या विश्वात प्रत्येकजण हा दुःखात आहे. धनसंचय करून देखील त्याला सुख मिळत नाही, त्यामुळे तो सतत सुखाच्या शोधात राहतो, तरीही त्याला सुख सापडत नाही. परंतु खरं सुख हे संतांच्या सानिध्यात आहे, हे पटवून सांगताना त्यांनी संत तुकाराम महाराजांचा दाखलाही दिला. संत संगती करा आणि जे आपल्याकडे आहे ते न मागता समाजाचं काहीतरी कल्याण होईल, समाजाचं ज्यात हित आहे असं काहीतरी ईश्वराकडे मागा. त्यासाठी आम्ही निष्काम मंडळ देखील स्थापन केलं आहे. ज्यांना घर नाही ते घर मिळावं, गोसेवा घडावी, मुलींचं लग्न घडावं, चांगलं कार्य घडावं, असंच माणसानं जगलं पाहिजे. त्यामुळे ईश्वराकडे धनसंपत्ती न मागता सुख मागितलं पाहिजे आणि त्या सुखासाठी प्रत्येकानं जगलं पाहिजे, असंही भागवताचार्य शिवाजी महाराज पवार यांनी म्हटलंय. यावेळी कथाकार कैलासजी महाराज शास्त्री, रामायणाचार्य अभिमन्यूजी महाराज गिरी, परसरामप्पा अवघड, भाऊसाहेब गायकवाड, नरेश अवघड, भारत मदने, अक्षय अवघड, शिवाजी ठाकरे, सचिन अवघड, दिगंबर देवडे, विठ्ठल मस्के, सखाराम लाड, पांडुरंग बळप, सचिन फासाटे यांच्यासह महिलांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
नोकरही देवाकडे मागतो आणि मुलगीही मागते. मागण्याचा अधिकार मुलीलाही आहे आणि मागण्याचा अधिकार नोकरालाही आहे. पण नोकराला मागण्याचा अधिकार हा सेवेतून आहे आणि मुलीला मागण्याचा अधिकार हा प्रेमानं आहे.
की देववशे चित्ती त्याची घडावी संगती, ऐसे आवडते मना हा अभंग जो होता, याच्यामध्ये संतांची संगती माणसाने करावी. जे आपल्याजवळ अवेलेबल आहे ते न मागता, धन वगैरे हे न मागता समाजाचं काहीतरी हित होईल असं काहीतरी ईश्वराकडे मागायचं आहे, ज्यानेमध्ये गोरगरिबाचं कल्याण होईल. आणि आमचा उद्देशच तो आहे, आमचं जे निष्काम मंडळ आम्ही स्थापन केलं त्याचा उद्देशच तो आहे, गौसेवा घडावी, गोरगरिबांच्या मुलीचे लग्न घडावे, गरिबांचं कल्याण व्हावं, ज्याला घर नाही त्याला घर मिळावं, हा आमचा उद्देश आहे. तर एकच मी अभंगा माध्यमातून एकच सांगेल समाजाला की भगवान परमात्म्याकडं ते मागा, जे आपल्याजवळ आहे ते मागू नका, धन मागू नका, वस्त्र मागू नका, निवारा मागू नका, तर ईश्वराकडे फक्त सुख मागा आणि त्या सुखासाठीच माणसानं जगलं पाहिजे असं मला वैयक्तिक वाटतं.
काय नाव महाराज?
माझं नाव शिवाजी महाराज पवार.
सेवा मंडळाचा मुख्य उद्देश हा आहे, मंदिर तिथं सप्ताह झाला पाहिजे, हिंदू धर्म जागृत झाला पाहिजे. आपले जे काही मुलं आहेत आजची तरुण पिढी चांगल्या मार्गाला लागली पाहिजे, व्यसनापासून दूर झाली पाहिजे, योग्य वर्तन त्यांनी केलं पाहिजे, आईवडिलाची सेवा केली पाहिजे, देश, धर्म, संत आणि ग्रंथ यांना त्यांनी सांभाळलं पाहिजे, असा याचा मुख्य उद्देश आहे. दुसऱ्या महत्त्वाची गोष्ट अशी, अलीकडची पिढी संस्कारहीन होत चालली. या माध्यमातून जेवढे संस्कार त्यांना आपल्याला देता येतील तेवढे देण्याचा आम्ही प्रयत्न करतो. संतांचे विचार घराघरामध्ये पोहोचले पाहिजे आणि मुलांनी आपल्या आईवडिलांना सांभाळलं पाहिजे, हा एक प्रांजळ उद्देश घेऊन आम्ही निघालेलो आहोत.
काय नाव महाराज आपलं?
अभिमन्यू महाराज गिरी.